शेतकऱ्यांनी पीक विमा मुदतीच्या आत काढून घ्यावा, तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांचे आवाहन. रिसोड तालुक्यामध्ये खरीप पिकाच्या पेरणी अंतिम टप्प्यात आहेत. यामध्ये आपण पेरणी केलेले पीक नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये नष्ट होण्याची भीती असते. अशा परिस्थितीत सदर पिकाला विमा संरक्षण असणं आवश्यक आहे. मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता आणि ज्यांचे नुकसान झाले होते, अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी वाशिम जिल्ह्यामध्ये एकशे त्रेपन्न कोटी एवढी मदत मिळाली आहे. याही वर्षी नैसर्गिक आपत्ती किंवा इतर संकट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीत आपल्या पिकाचा पीक विमा काढणं आवश्यक आहे. त्याकरता आपण आपल्या नजीकचे सामुदायिक सुविधा केंद्र, बँक यांच्याकडे प्रति अर्ज एक रुपया भरून निशुल्क पीक विमा अर्ज करू शकता. तरी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याकरता अंतिम पंधरा जुलै असून शेतकऱ्यांनी शेवटच्या तारखेची वाट न पाहता आपल्या पिकाचा पीक विमा काढावा, असे आवाहन तहसीलदार तेजनकर यांनी केलं आहे. उदयवार्ता न्यूज, केशव गरकळ, रिसोड, वाशिम.